Hello everyone, welcome back to my channel. कशा आहात सर्व? मस्त मजेत ना? तर गुड मॉर्निंग सर्वांना. आज आहे ना मी छान मस्तपैकी फ्रेश होऊन तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत आहे. आणि आज आहे ना पहाटेचे 5 वाजलेले आहेत आणि मी 5 वाजता उठून छान फ्रेश होऊन मला जे काही कामे पेंडिंग होते ना ते करायची होती. आणि तो माहिती आहे का तुम्हाला, मी कामांसाठीच तर लवकर उठली होती, कारण खूप जास्त कामे पेंडिंग होती आणि ती कामे फटाफट फटाफट पूर्ण करून मला ऑफिसला पण जायचं होतं. त्यामुळे मी जरा लवकर उठायचा प्रयत्न केला. सगळ्यात आधी आहे ना हा जो काही सोफा अस्ताव्यस्त पडला होता ना, तर तो मला व्यवस्थित करायचा होता. आणि काय असतं माहिती आहे का, सोफ्यावरची जर तुम्ही फक्त सोफा कव्हर जर नीट केला ना तरी सोफ्याचा लुक काहीसा वेगळा दिसून येतो, खूप छान वाटतो तो लुक. आणि मी ह्या व्हिडिओमध्ये जेवढी पळते ना तेवढीच रियालिटीमध्ये पळत असते ना तर बापरे, काय माझं काम जिथे 3 तास लागतात ना तिथे अर्धा किंवा एक तासात तर माझं काम आवरून देखील झालं असतं. आणि आहे ना आज मी काय केलं माहिती आहे का, म्हणजे मी ठरवलंच होतं की एवढ्या एवढ्या वेळात आणि एवढं एवढं काम हे झालंच पाहिजे. आणि अगदी तशाच पद्धतीने माझी कामांची स्पीड देखील चालूच होती. मला खूप फटाफट फटाफट कामे आवरायची होती, एकदम घड्याळाच्या काट्यावरच माझी कामे चालू होती. तुम्हाला एक सांगू का, खरंच मला ना असं वाटतं की मला ना टाईम भेटत नाही. ऑफिस प्लस घर प्लस स्वयंपाक वगैरे, किचन वगैरे सगळ्या गोष्टी सांभाळता सांभाळता ना एवढा वैताग येतो ना की असं वाटतं ना की हा आज आपण जी क्लिनिंग केलेली आहे ना ती खराब होऊ नये, कमीत कमी 8 दिवस तरी अशीच राहावी. पण असं काही होत नाही. एक ज्या दिवशी सकाळी आपण क्लिनिंग केली ना त्याच दिवशी दुपारी बघायची किंवा दुसऱ्या दिवशी बघायची, तेवढाच पसारा होऊन जातो. सो असू द्या. बघा आता आमचा 6 वाजलेले आहेत आणि बाहेरचा हा नेचर कसा दिसतोय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता तुम्ही हे नेचर बघून असं म्हणता की बाबा तू काही जंगलात राहतेस का काय, तर हो, आमच्या आजूबाजूला ना, आम्ही मुंबईमध्ये राहूनसुद्धा आमच्या आजूबाजूला असं सुसान आहे, म्हणजे आमच्या घराच्या समोरच असं सुसान आहे बरं का. पाठीमागे सगळे बिल्डिंगे वगैरे घरं वगैरे आहेत. त्यानंतर माझी सगळी साफसफाई झाली होती, जवळजवळ हॉलची पण झाली होती आणि नंतर मग मी किचनची पण झाली होती आणि बेडरूमची पण झाली होती. नंतर मी छान चहा एन्जॉय करणार होते आणि बघा माझा टाईम, मला जवळजवळ 1 तास गेला. मी 5 वाजता उठले होते.
सो फ्रेश होऊन मी साफसफाई लागले होते, तर तब्बल ह्या गोष्टींना ना 1 तास गेला माझा. नंतर माझा स्वयंपाकसुद्धा झाला होता. सो चला म्हणलं आता ना भांडे वगैरे धुवून घ्यावात पटपट पटपट. आणि मी एकदम म्हणजे व्हिडिओ मी बनवत होते, काढत होते, तरी पण आहे ना घड्याच्या काट्यावरच माझी कामे अगदी चालू होते. मी काय सांगू, मी काय केलं होतं तुम्हाला सांगू का, म्हणजे एक ठरवलं होतं की एवढ्या वेळात एवढी कामे ही झालीच पाहिजे आणि तेवढ्या वेळात तेवढी कामे करण्याचा मी खूप प्रयत्न करत होते. म्हणजे काय होतं माहिती आहे का, जर आपण असं ठरवलं ना की आपण आहे ना मध्ये स्टॉप घेत नाहीत, आणि जर न ठरवता कामं केली ना की आपण मध्ये मध्ये स्टॉप घेतो, म्हणजे एक काम झालं की पुन्हा 5-10 मिनटं मोबाईल बघत बसतो, मग पुन्हा तिसरी कामं, म्हणजे असं जर केलं ना की तर कामे होत नाहीत. आणि जर ठरवून कामे केलं ना की एवढ्या वेळात हे काम झालंच पाहिजे, मग त्या वेळेनंतर ते दुसरं काम, त्या वेळेनंतर तिसरं काम, तर मग कामे आहे ना एकदम झटपट होऊन जातात. आणि मोबाईल बघायचं म्हणलं ना तर मला सकाळी मोबाईल बघायला ना हा बिलकुल टाईम नसतो. मी तुम्हाला खोटं नाही खरं सांगते की मला बिलकुलसुद्धा टाईम नसतो. कारण आजकाल आहे ना म्हणजे मी जिथे जॉबवर जाते ना तिथे खूप जास्त लोड असल्यामुळे ना मला सकाळी 8 वाजताच जावं लागतं आणि 6 वाजता येते मी संध्याकाळी. कधी कधी 6:30ही वाजतात, 6:45ही वाजतात. त्यामुळे काय होतं, मला खूप म्हणजे घर प्लस जॉब हँडल करणं खूप जास्त अवघड होऊन जातं. सो आणि नंतर मी आले होते पाण्याच्या बॉटल्स भरण्यासाठी. ही छोटी छोटी जी कामे आहेत ना ती खूप जास्त वेळ घेतात, पण कामे दिसून येत नाहीत बरं का. आणि एवढी सगळी कामे केल्याच्या नंतर सुद्धा ना घरचे बोलतात काय माहिती का की तू घरी करतेस तरी काय, किंवा तुला काम तरी काय असते ऑफिसमध्ये, आणि काम केलं की मग घरचं काय एवढं काम असतं तुला, घरी एवढं काही काम नसतं वगैरे. पण ही काही जी छोटी मोठी काम आहेत ना ती कोणाला दिसतात बरं, कोणालाच नाही. आणि जे स्त्रीचं मन आहे ना ते पण कोणी समजून घ्यायचा प्रयत्न करत नाही. सो जाऊ द्या, तो विषय बाजूला राहिला. आणि एवढी गरमी जाणवते ना बाहेर, काय सांगू तुम्हाला. त्यामुळे बॉटल्स भरून ठेवणं तर खूपच जास्त इम्पॉर्टंट गोष्ट झाली. आणि आज सकाळ सकाळी मी छान असे वडापाव केले होते बरं का. बघा मी तुम्हाला वडापाव दाखवते. म्हणजे जे काय तयारी आहे ना ती मी अगोदरच करून ठेवली होती. आणि नंतर असंच ठरवलं होतं काय करू काय करू, भाजीसाठी पण एवढं काही नव्हतं. म्हणलं चला बटाटे दिसले आणि मन म्हणलं की चला आपण आज छान वडापाव करूयात, कारण गावाकडून आहे ना मला खूप जास्त बटाटे आले होते, माझ्या मम्मीकडून खूप जास्त बटाटे दिले होते माझ्या मम्मीने. तर त्याचे मी काही चिप्स केले होते, त्या चिप्सची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे. आणि थोडे काय फार काही बटाटे राहिले होते ते अजूनही आम्ही खातो. कुठे फ्राईड पोटॅटो वगैरे, म्हणजे असं आम्ही काही ना काही त्याचं करून खातो, तरी अजून संपले नाही. आणि आता आम्ही वडापाव करणार होतो. सो.
वडापाव म्हणलं ना की छान अशी मिरची आणि चटणी ही आलीच. मग मी छान मिरच्या परतून घेतल्या होत्या किंवा तळून घेतल्या होत्या आणि त्याच्यावर छान मीठ असं टाकलं होतं. सो वडापाव, चटणी आणि मीठ काय छान कॉम्बिनेशन आहे ना. हां, मला खूप जास्त आवडतं आणि वडापाव तर मला माझा फेवरेटच आहे. आणि मग मी छान वडापाव एन्जॉय केल्यानंतर जे काही थोडीफार कपडे होते धुण्यासाठी ते कपडे पटकन धुवून टाकले होते. पण मी ही ना कम्फर्टमध्ये भिजू घातली होती, कारण घामामुळे खूप जास्त घाण वास येतो आणि कम्फर्टचा तेवढाच उपयोग होतो की घाण वासापासून आपला बचाव होतो. मग छान किचन वगैरे क्लीन केलं, जे काही तेलकट मेलकट होतं. आणि ही काही मॅट्स होती बरं का, ती आमच्या गाडीमध्ये एक्स्ट्रा आली होती, ती आम्ही काढून घेतली होती. त्याचा उपयोग म्हणून मी पायाखाली किचनमध्ये करण्यासाठी ठेवला.